आमच्या प्रेक्षकांना नमस्कार. या राष्ट्राचा शिल्पकार मी, या राष्ट्राचा शिल्पकार मी, सुंदर माझे काम. शाळा हे मंदिर माझे, मी तिथे घडवितो राम आणि श्याम, राम आणि श्याम. आजच्या संमेलनाचे जे अध्यक्ष आहे ते मी घडवलेला विद्यार्थी आहे, डॉक्टर हबीब भंडारे. हा योगायोग म्हणावा लागेल की त्यांच्या संमेलनात गुरुला कविता म्हणावी लागते. हा फार भाग्यवान आहे. हिरवी हिरवी पालवी वर्षावरती बहरू दे, हिरवी हिरवी पालवी वर्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. पाना फुलांचा शाप नको, पाकळ्यांना वरदान दे, मिटलेल्या कळ्या फुलांना उमलण्यास तू भान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. वादळ वारा झेलणाऱ्या वृक्षांना मधुर गान दे, भुईला तृप्त करण्यास वर्षा ऋतूचे तू वान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. नित्य नेमाने मिळो चारा, तू पशु पक्ष्यांना मान दे, कोसळून पाऊस धारा, काळ्या भुईला सन्मान दे. हिरवी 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 पालवी वर्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. नांद त्या हिरव्या रानात पिकांना तू जीवदान दे, माणिक मोती पिकण्यास हे नभा भुईला दान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे, बेभान पाऊस पडू दे, बेभान पाऊस पडू दे. धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर सर्व मानवजातीसाठी आपण केलेली प्रार्थना. शेवटी एकच म्हणावं असं वाटतं, दाणे असतील वेगवेगळे, कणीस मात्र एकच आहे, तुझे माझे एकच नाते, आपण सर्व भारतीय आहे. उपस्थित सर्व मान्यवरांनी अतिशय सुंदर अशा रचना सादर केल्या. मी या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय श्रीधर नांदेडकर सरांना अशी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांना गौरवावं. आदरणीय सचिन वालतुरे सर, आदरणीय लक्ष्मण खेडकर सर, आदरणीय हर्षल पवार सर, त्यानंतर आदरणीय विठ्ठल भालेराव सरांचा सन्मान होतोय आदरणीय नांदेडकर सरांच्या हस्ते. त्यानंतर चक्रधर डाके सरांनी आपला सन्मान स्वीकारावा. त्यानंतर डॉक्टर राऊत मॅडम यांना अशी विनंती करतो की आपण जावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. त्यानंतर विनंती करतो स्वाती गवई मॅडम यांना, गझलकार राजू आठवले सरांना विनंती.